बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचे हत्या प्रकरणानं राज्यातील वातावरण ढवळून निघाले. 9 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगडे, सिद्धार्थ सोनवणे आणि मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांना बेड्या ठोकण्यात आल्यात. तर कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. तर ज्या खंडणी प्रकरणातून ही हत्या झाली त्या खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. आता या प्रकरणी मोक्का म्हणजेच संघटित गुन्हेगारी अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचं समजते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख खून प्रकरणातील आरोपींवरती मोक्का लावण्याचं सूतोवाच केलं होतं. नागपूरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनात फडणवीसांनी तसा शब्द दिला होता. त्या दृष्टीनं आता मोक्का लावण्यात आलाय. पण या कारवाईपासून वाल्मिक कराडला मात्र वगळण्यात आलंय. त्यामुळे विरोधक पुन्हा एकदा आक्रमक झालेत. सध्या तरी walmik karad हा खंडणीच्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहेत. सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार खुनाच्या आरोपात walmik karad 100% आहे. आरोपी जेव्हा Santosh Deshmukh यांना मारत होते तेव्हा वाल्मिक कराडनं व्हिडिओ कॉलद्वारे घटना बघितली असा संशय आहे. त्यामुळे वाल्मिकला पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप विरोधक करतायत. त्यामुळे हा मोक्का कायदा नेमका काय आहे, तो कधी लागू होतो आणि शिक्षेची तरतूद नेमकी काय आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आता मोक्का कायदा म्हणजे नेमका काय? तर महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवरती वचक बसवण्यासाठी 1999 मध्ये मोक्का कायदा आणला. महाराष्ट्रात संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच Maharashtra Control of Organised Act असं या कायद्याचं नाव आहे. मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारनं हा कायदा अस्तित्वात आणला होता. आता हा मोक्का कायदा कधी लागू होतो? तर या कायद्याअंतर्गत खंडणी, अपहरण, हप्ते वसुली, सुपारी देणं, तस्करी यांसारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवरती मोक्का लागतो. मोक्का लावण्यासाठी 2 किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक आहे. टोळीतल्या आरोपींवरती 10 वर्षांमध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल असावं. मोक्का कायदा लागू झाल्यानंतर पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी पुरेसा अवधी मिळतो. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांचा वेळ मिळतो. शिवाय या गुन्ह्यांमध्ये शक्यतो जामीन मिळत नाही, त्यामुळे आरोपी वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात. आता शिक्षेची तरतूद नेमकी काय आहे? मोक्का कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. आरोपींना 5 वर्षाच्या शिक्षेची तरतूद कायद्यामध्ये आहे. 5 वर्षे ते जन्मठेप अशी शिक्षा मोक्का अंतर्गत आहे. याशिवाय 5 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद देखील आहे. मोक्का कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंडसंहितेच्या कलमांखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते. त्यामुळे आता walmik karad जर Santosh Deshmukh हत्या प्रकरणी दोषी आढळला तर त्याच्यावरतीही मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.